हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi मध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत खमंग असे कोथिंबीरचे थालीपीठ. खूप साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. दिसायलाही किती छान दिसत आहेत, त्यावरूनच तुम्ही समजू शकता की खायलाही अप्रतिम अशी थालीपीठं कशी बनवायची याची रेसिपी आज मी शेअर करत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरू करूया. तुम्ही बघू शकता किती छान असे खमंग भाजलेले आहेत आणि सोबतच असे कैरी, काकडी आणि लोणचं खूप अप्रतिम अशी लागतात. या ठिकाणी मी हिरवीगार कोथिंबीर अशी छान निवडून आणि कट करून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवूनही घेतली आणि सुकवूनही घेतली आहे. या ठिकाणी मी त्यामध्ये 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार कोथिंबीर जर कमी जास्त असेल तर त्यानुसार पिठाचा अंदाज घ्यायचा आणि त्याप्रमाणे थालीपीठ बनवायचे. या ठिकाणी 1 कप बेसन, त्यानंतर त्याच कपाने मी 1 कप बाजरीचं पीठ आणि त्यानंतर त्याच कपाने मी 1 कप गव्हाचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. आता व्यवस्थित आपण आधी पीठ मिक्स करून घेऊया. पूर्ण कोथिंबीरचं प्रमाण जर पिठापेक्षा जास्त वाटत असेल तर अजून थोडंसं पीठ त्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. त्यासाठी पीठ टाकल्यानंतर आधी व्यवस्थित मिक्स करून बघायचं. जर कोथिंबीर खूप जास्त प्रमाणात आपल्याला वाटत असेल तर आपण वरतून पीठ टाकू शकतो. या ठिकाणी वरतून मी असं चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. एकदम छान खुसखुशीत आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात असे थालीपीठ. या ठिकाणी चवीप्रमाणे मीठ टाकून झाल्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट टाकल्यानंतर हळद, लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तुम्ही किती तिखट आणि लहान मुलं जर खाणार असेल तर थोडं तिखटचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालेल. या ठिकाणी लाल तिखट टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लसूण जर थोडा जास्त टाकला ना खूप छान टेस्ट येते आणि खातानाही खूप छान असं वाटतं. लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. या ठिकाणी मी लसूण पाकळ्या पूर्ण अशा सोलून घेतलेल्या नाही आहेत, त्याचं साल थोडंसं मी तसंच ठेवलेलं आहे कारण खूप छान असं लागतात ते खाण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि ते आपण आता पिठामध्ये टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पिठामध्ये सर्व आपण जे हिरवी मिरची आणि लसूण जो बारीक करून घेतलेला आहे तो सर्व यामध्ये टाकून घेत आहोत. टाकून घेतल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सर्व व्यवस्थित जिन्नस मिक्स झाले की मग नंतर सर्वात शेवटी पाण्याचा वापर करून पीठ मळून घ्यायचं. प्रत्येक गोष्ट टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे प्रत्येक गोष्ट पूर्ण पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स होते. या ठिकाणी आता पाणी थोडं थोडं वापरून आपण छान असं पीठ मळून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम मी थोडं थोडं पाणी ॲड करून या ठिकाणी पीठ व्यवस्थित हलकंसं असं मळून घेत आहे. खूप जास्त घट्ट पीठ या ठिकाणी आपल्याला थालीपीठांसाठी बनवायचं नाही आहे. थोडंसं सैल पीठ या ठिकाणी आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम सैल असं पीठ या ठिकाणी मी मळून घेतलेलं आहे. खूप घट्टसर पीठ या ठिकाणी मी मळून घेतलेलं नाही आहे, म्हणजे थापताना खूप पटकन थालीपीठं थापले जातात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान असं घट्टसर पीठ या ठिकाणी मी करून घेतलेलं आहे. खूप सैल असं घेतलेलं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून एक 10 मिनटं व्यवस्थित भिजू दिलेलं आहे. त्यानंतर मी पाटावरती छान सुती रुमाल ओला करून घेतलेला आहे. तुम्ही तो पाण्याखाली ओला करून घेतला तरी चालेल. वरतून असं थोडासा पाण्याचा हलकासा हात लावून यावरती आपण थालीपीठ व्यवस्थित थापून घेणार आहोत. पाण्याचा वापर जर करून थालीपीठ एकदम एकदम व्यवस्थित जर थापले ना तर हाताला अजिबात चिटकत नाही. तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर करून जर थालीपीठ थापले खूप पटकन थालीपीठ पसरले जाते आणि खूप छान पातळसर असा या ठिकाणी थालीपीठ बनते आणि हाताला तर अजिबात चिपकत नाही. वा, मी छान पसरवूनही घेतलेलं आहे तरी पण ते चिपकणार नाही. आणि थालीपीठ बनून झाले की वरतून असे थोडेसे यामध्ये छेद करून घ्यायचे, जेणेकरून त्यावरती तेल जर सोडलं ना खूप छान खमंग असं लालसर पटकन थालीपीठ भाजले जाते. या ठिकाणी पॅन मी गरम करायला ठेवलेला होता. पॅन छान गरम झाला आहे, त्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतलं की त्यावरती असा कपडा टाकायचा, रुमाल टाकायचा आणि व्यवस्थित हलक्या हाताने सर्व थालीपीठ काढून घ्यायचं. वरतून असं तेल सोडून लगेच आपण पलटी मारून घेऊया. 1-2 मिनटं छान मंद आचेवर दोन्ही बाजूने थालीपीठ लालसर रंग येईपर्यंत छान भाजून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान जर छेदामध्ये जर तेल टाकलं ना खूप छान असा लालसर रंग येतो आणि खूप मस्त असं थालीपीठ आपले भाजले जातं. दोन्ही बाजूनी तेल अप्लाय करून एकदम छान मी या ठिकाणी लालसर रंग येईपर्यंत खमंग थालीपीठ मीडियम गॅसवरती भाजून घेतलेले आहे. डिशमध्ये आपण काढून घेऊया.
वाव, याचप्रमाणे सर्व पिठाचे आपण थालीपीठ असे छान थापून घेऊयात. तुम्ही बघू शकता पाण्याचा जर वापर केला ना खूप पटकन आणि छान असे थालीपीठ थापले जातात आणि हाताला अजिबात चिपकत नाही. वाव, कोणाकोणाला कोथिंबीरीचे थालीपीठ आवडतात त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. या ठिकाणी सर्व प्रकारचे थालीपीठ असे छान खमंग भाजून घेऊया. या ठिकाणी बघू शकता तुम्ही एकदम छान असं थालीपीठ थापलं गेलेलं आहे. जर तुम्हाला रुमालावरती थालीपीठ डायरेक्टली थापायचे नसेल तर तुम्ही डायरेक्टली तव्यावर जर बनवू शकत असाल तर तुम्ही डायरेक्टली तव्यावर बनवले तरी चालेल. पण तव्यावर काय होतं की हाताला वाफ लागते आणि पटकन चटका बसायची भीती असते. त्यामुळे जर रुमालावर टाकून बनवले ना आणि पातळसरही बनले जातात रुमालावर, खूप जास्त जाडसर थालीपीठ अजिबात बनत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान या ठिकाणी दुसरंही थालीपीठ या ठिकाणी मी बनवून घेतलं आहे. वरतूनही तेल असं छान सोडून घेतलेलं आहे आणि सर्व ठिकाणी तेल व्यवस्थित ब्रशने लावून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूने एकदम लालसर रंग येईपर्यंत थापून घ्यायचे, छान भाजून घ्यायचे खमंग. खायला अप्रतिम लागतात आणि गरमागरम नाश्त्यासाठी खूप छान अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता थालीपीठ एकदम छान भाजलं गेलेलं आहे. चला तर मग डिशमध्ये काढून घेऊयात. वाव, एकदम कुरकुरीत होईपर्यंत जर छान भाजलं ना खूप छान लागतं. या ठिकाणी तुम्ही जर थालीपीठसोबत कैरी, कच्ची कैरी आता सध्या बाजारात खूप आहे आलेली नवीन, खूप छान लागते. मस्त काकडी आणि लोणचं आणि यासोबत जर दही आवडत असेल तर दही देखील जरी खाल्लं तरी खूप छान लागेल. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.